परळी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, भाजप राष्ट्रवादी अजित पवार पक्ष युतीबाबत संभ्रम. शरद पवार गटाने उमेदवार जाहीर करून पहिली बढत घेतली. तसेच परळीतील दहशतीवर पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांचा घणाघात. परळी नगर परिषद निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची युती होणार की नाही यावर अद्याप धुसरता दाटून आहे. अर्ज दाखल करण्याच्या एक दिवस आधी दोन्ही पक्षांचे पत्ते बंद असल्याने राजकीय वातावरणात संभ्रम आणि उत्सुकता निर्माण झाली. शिवसेना या युतीबाबत अनभिज्ञ असल्याने शहरातील इच्छुक उमेदवार अक्षरशः संभ्रमात आहेत. दरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने मात्र कोणताही विलंब न लावता उमेदवार जाहीर करून निवडणुकीत वेगळीच लय निर्माण केली आहे. काँग्रेसने नगराध्यक्षपदाची घोषणा करून आधीच बाजी मारली होती, तर आज दिनांक सोळा नोव्हेंबर खासदार बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटाचे उमेदवार घोषित करता स्पर्धा अधिकच रंगली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील राजाभाऊ फड कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी नगराध्यक्ष आणि तीन प्रभागांच्या उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट उमेदवार नगराध्यक्ष सौ संध्याताई दीपकराव देशमुख, प्रभाग तीन सर्वसाधारण महिला सय्यद हसीना सय्यद जब्बार, प्रभाग सहा सर्वसाधारण दीपक रंगनाथराव देशमुख, प्रभाग सहा सर्वसाधारण बैजनाथ धंपलवार. गेल्या विधानसभा आणि लोकसभेला सा काँग्रेसचा सहकारी असलेला राष्ट्रवादीचा शरद पवार गट यावेळेस मात्र नगर परिषदेत काँग्रेससोबत नाही, हे विशेष लक्षवेधी आहे. परळीतील दहशतीवर बजरंग सोनवणे यांचे थेट विधान. पत्रकार परिषदेत एका प्रश्नाला उत्तर देताना खासदार बजरंग सोनवणे यांनी पुन्हा परळीतील दहशतीचा मुद्दा उचलला. तुम्ही सुद्धा प्रश्न विचारताना बघा कसं विचारताय, एवढी दहशत आहे. पत्रकार आम्हाला भडीमार करतात, पण इथे काही जणांना प्रश्नही विचारत नाहीत, अशा शब्दात त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य मांडलं. ते पुढे म्हणाले की बैलगाडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा काढला तेव्हा गोरगरीब दहशतीत होते, पुढे येत नव्हते, पण आज एक एक युवक स्वतः पुढे येतोय. शेवटी त्यांनी राज्य सरकारकडून परळीला सर्वाधिक निधी मिळाल्याचा दावा करत पैसे आले पण कामांच्या नावाने बोंबाबोंब आहे असा जोरदार हल्लाबोल केला. परळीचे राजकारण उमेदवार घोषणेने तापलेले असून युतीचा गूढ पडदा उघडेपर्यंत शहरातील राजकीय तापमान आणखीन उत्सुकता निर्माण करणार हे महत्त्वाचं आहे. अतुल्य महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि बातमीला शेअर करा.